आहे आणि एक होम मिनिस्ट्री आहे जेव्हा अशा काही टोकाच्या गोष्टी होतात तेव्हा अतिवृष्टी होते तेव्हा होम मिनिस्ट्रीची एन डी आर एफची जी टीम आहे ती मदत करते हा पहिला भाग आणि सरसकट कर्जमाफी जी आमची मागणी आहे शेतकऱ्यांची ती सहकार डिपार्टमेंटच्या थ्रू फायनान्स मिनिस्ट्रीला जाते याच्यामुळे मी पार्लमेंट सेशन चालू असताना तुम तुम्ही सगळे बघत असाल तुम्ही सविस्तर हे कवर करतायत की ह्या वर्षी चार महिने सतत पाऊस पडतो आहे जवळपास पंधरा मेपासून पंधरा सतरा सप्टेंबर आज आहे सातत्याने पाऊस पडतो आहे अतिवृष्टी होते त्याच्यामुळे मी मा महाराष्ट्र सरकारला आम्ही अनेक वेळा मागणी केली आहे की जो शब्द दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला होता की आम्ही निवडून आल्यावर आमचं सरकार आल्यावर सरसकट कर्जमाफी करू आमची एवढीच विनंती आहे जी मी एक महिन्यापूर्वी अमित भाई शहांना केली होती पुन्हा पुन्हा आम्हाला ती करावी लागते की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी करायक्रम्मी गोंधळ केलेला आहे ओबीसी समाजाने छत्रपती समाजाने समाजानगरमध्ये मुख्यमंत्री त्यांना ताब्यात घेतलेलं आहे ओबीसींवर अन्याय झालेला आहे अशी त्यांची भावना होती आणि त्यामुळे त्यांनी घोषणाबाजी मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना दिली मला याची काही माहिती नाही पण जरूर मी माहिती काढून नक्की तुम्हाला बाईट देईन पण ही गोष्ट खरी आहे आणि आपण सगळ्यांनीच मान्य केली पाहिजे की तुमचाही टेलिव्हिजन बघा वर्तमानपत्रात बघा या समाजात आपण सगळेच फिरतो गेल्या काही महिन्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता ही राज्यामध्ये मग दुष्काळ असे उल्हा दुष्काळ हा मोठा विषय असेल आज आर्थिक अडचणी आहेत महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आणि आरक्षणामध्ये नक्की कुणालाच कळत नाही की कुणाला आरक्षण मिळाले म्हणजे सगळ्याच समाजांना एक मिक्स सिग्नल आणि कन्फ्यूजिंग सिग्नल हा सरकार देत आहे त्याच्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन करावं आणि राज्याला आज आरक्षणाची परिस्थिती काय आहे हा जो नवीन जी आर जो काढलेला आहे त्याच्यामुळे किती लोकांना इम्पॅक्ट होणार आहे आहे ह्या सगळ्याची पारदर्शक माहिती माननीय मुख्यमंत्र्यांना राज्याला समजून सांगावी आणि कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यांच्या नातेवाईकाला कंत्राट दिलं त्यामुळं अनेकांचे जीव गेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांना कफून सर म्हणून अशी टीका केली खूप दुर्दैवी आहे मीही ती आज सकाळी वर्तमानपत्रात वाचली मलाही आश्चर्य वाटलं कारण एकतर आज जे त्यांच्याबरोबर आज आहे जो आरोप जो उद्धवजींवर करतायत त्यातले अर्धे प टक्के लोक तर त्या सरकारमध्ये होते ना म्हणजे ती अर्धी टीम तीच आहे त्यांच्याकडे हा पहिला मुद्दा आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की अशी आरोप प्रत्यारोप करणं आणि अशा गोष्टींवर त्यांच्याकडून मला अपेक्षा हो। नव्हती कारण का जर काही चुकीचं झालं असेल जे मीही केलं असेल म्हणजे कुणाबद्दलही आरोप करण्यापेक्षा मी इन्क्वायरी लावा ना आम्ही कधी नाही म्हणलं आहे आणि त्या काळामध्ये उद्धवजींबद्दल इतकी चांगली कारवाई केल्याबद्दल हे मी म्हणत नाही आहे भारत सरकार म्हणलेलं आहे आणि भारत सरकार तेव्हा त्यांचंच होतं तेव्हा भारत सरकार म्हणायचं की सगळ्यात चांगलं करोनाचं चा काम कुठल्या राज्यात झालं असेल कोविडच्या काळात तर ते महाराष्ट्राचं आहे हे भारत सरकार अनेक वेळा म्हणालेलं आहे तुम्ही दुर्दैव आहे की आता ह्या इलेक्शनच्या तोंडावर आई आता महानगरपालिका नक्की कधी होणारे देवालाच ठाऊ पण ज्या पद्धतीने काल टीका टिपणी झाली ती खूप दुर्दैवी महानगरपालिका ना, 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 ना मिळकत कर पाणीपट्टी करासाठी अनेकांना तगादा लावते प्रॉपर्टी सील करते एक अहवाल असा आलाय की सरकारी कार्यालय जे आहेत कॅन्टेन्मेंट असेल किंवा एम एस बी असेल किंवा इतर कार्यालय असेल अशा कार्यालयांची केंद्र आणि राज्य सरकारची कार्यालय तीनशे बेचाळीस कोटी रुपयांची थकबाकी आहे महापालिकेनं अभय देते असा आरोप केला जातोय दुर्दैवी आहे की म्हणजे महाराष्ट्र सरकारने स्वतःच हे काम केलं पाहिजे ना म्हणजे तुम्ही एकीकडे सर्वसामान्य माणसाचे दोनशे रुपयाचा जरी मीटर थकला तर शं दोनशे चला शंभरचं झालं तरी तुम्ही त्याची लाईन कट करता आणि तुमचंच प्रशासन किती म्हणजे हा कारभार आणि हा गोंधळ चाललेला आहे राज्यात हे खूप अस्वस्थ करणार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट असतानाही असा हलगर्जीपणा होतोय हेच या सरकारचं अपयश सातत्याने दाखवतो पुरंदर पुरंदर विमानतळाबद्दल पुणे महानगर प्रशासन आहे ते सक्तीने जागा वसूल करणार असं त्यांनी आदेश काढलेला आहे दोन तीन सचि त्यांना नाही मी आजच सकाळी वर्तमानपत्रात असं वाचलं की सत्तर टक्के लोकांनी दिले असं वर्तमानपत्रात सरकारचं स्टेटमेंट आलेलं आहे शिवाय नक्की काय परिस्थिती आहे याच्यासाठी मी सकाळी कलेक्टरांना फोन केला होता ही बातमी वाचल्यानंतर त्याच्यामुळे मी ते कुठल्या कार्यक्रमात होते माझं आज दुपारून कलेक्टरांची सविस्तर ह्याची बोलणं किंवा मीटिंग होणार एक विषय आहे जिल्ह्यातला चारशे अडुसष्ट कोटी रुपयांचा विकास निधी प्रताप सरनाईक यांनी आर्थिक त्याला पाठवला होता त्यांच्या म्हणण्यानुसार दादा मंजुरी देत आहेत पण अधिकाऱ्यांनी हे सगळं अडवून धरलंय हे सगळं महायुतीचा क्लेश आहे म्हणून हे सगळं होते असं वाटतं असं कसं होऊ शकेल जर एका अर्थमंत्र्यांनी ते क्लिअर केलं असेल तर कुठला अधिकारी थांबवू शकतो प्रताप सरनाईक सांगितलं की अधिकारी द्याय नाही म्हणजे अधिकारी देत नसेल तर हे आश्चर्य आहे म्हणजे मग प्रशासनाचा आणि या सरकारचा काही त्या ती जी सिस्टम आहे ह्याच्यावर तर त्यांचाच जर विश्वास नसेल तर हे धक्कादायक आहे आणि जर अधिकारी यांचं ऐकत नसतील तर हे अतिशय चिंताजनक आहे जर अधिकारीच मंत्र्यांचं ऐकणार नसतील तर सरकार कसं चालणार घ्या असं कोर्टाने म्हटलंय वाटतं का पालिका निवडणुका होतील जानेवारी पर्यंत जाने जाने म्हणजे तुम्हाला खरं सांगू मला वाटलं होतं दिवाळीपर्यंत म्हणजे दर तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी त्या पुढे ढकलल्या जात आहेत विषय तो नाही विषय त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे या राज्यामध्ये जो हक्काचा माणूस आहे जो सुखदुःखात रोज असतो तो नगरसेवक असेल जिल्हा परिषदचा मेंबर असेल पंचायत समितीचा मेंबर असेल आणि सत्तेचं विकेंद्रीकरण सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सत्तेचं विकेंद्रीकरण जो पंचायत राज सोल आहे म्हणजे तो खरं तर गाभा आहे त्याचा सत्ता ही केंद्रित राहता कामा नाही त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे जो विचार कैलास की यशवंतराव चव्हाणांनी सातत्याने मांडला त्यालाच मोडीत काढायचा कट आहे का अशी चिंता वाटायला लागली आणि एकीकडे तर तुमचं सरकार एवढं चांगलं चाललंय तर तुम्ही काय इलेक्शन घेत नाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज वाढीच्या निवडणुका शुभेच्छा देतात राज ठाकरे यांनी एक वेगळे चित्र पोस्ट केले जातात पैलगाव आणि क्रिकेटच्या मॅचच्या संदर्भातलं हा वेगळं चित्र आहे या वेगळ्या चित्राद्वारे त्यांनी तुमच्या खरंच शुभेच्छा दिली मी पाहिलेलं नाही त्याच्यामुळे बोलताय नावत लोडा यांनी काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची गुप्त भेट घेतलेली आहे एकीकडे महायुतीच्या चर्चा आहे दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा आहेत मुंबईचे महत्वाचे नेते असलेले भाजपचे यांनी काल ठाकरे बंधूंची भेट घेतलेली आहे ही भेट गुप्त एक तर गुप्त कशी असेल जर तुम्हाला कळले तर गुप्त कसं कळालेलं आहे जर ती गुप्त कशी जर तुम्हाला माहिती असेल गुप्त भेट कशी नाही राजकीय अंगानं कसं वाटतं बघा नगरपालिका नाही अनेक राजकीय नेते भेटत असतात म्हणून दरवेळीस काय मोठं कट कारस्थान झालं असं नाही अनेक लोकांचे वैयक्तिक संबंधही असतात त्याच्यामुळे का भेट झाली आपल्याला कसं माहित अनेक ठिकाणी विकास काम चालू आहे परत दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अनेक ठिकाणी मुलगा किशोर तिथे अनेक कामं रकडलीत नागरिकांनी तिकडे स्वतःहून येऊन सांगितलं की तुम्ही मनोहर परिकरांसारखं फिरत का नाही नागरिकांच्या समस्या तुम्हाला ॲक्च्युली कर्ज काय आहे तिथे अनेक ठिकाणी कामं आहेत आणि नागरिकांची हेळसाट होती हे तर मी रोजच म्हणते मी काही नवीन म्हणत नाही तुम्ही याला आपण सगळेच ह्याच चौकात महिन्यातून एक दोनदा तर भेटतोच आणि आम्ही सातत्याने म्हणजे ज्या पद्धतीने पुण्याचा विकास होत होता तो होत नाही आहे आहे महाराष्ट्र भारत म्हणजे प महाराष्ट्र सरकारचा डेटाही सांगतो आहे जे, सांग जे हिंजवडीच्या प्रश्नासाठी दर पंधरा दिवसांनी मी मिटून घेतो तरी प्रश्न सुटतच नाही आहे कारण का प्रशासनाने ज्या पद्धतीने नी, जे निर्णय घेतला पाहिजे दुर्दैवाने ते घेतले जात नाही तर सातत्याने हे महाराष्ट्र सरकारचं अपयश आणि अर्बन प्लॅनिंगमध्ये कसं पूर्णपणे विचकलितपणा आलेला आहे हे याच्यातून दिसतं काही ना डिझाईन बॉक्सने एक प्रोग्राम आखून दिला आहे कॅम्पेन कंपनीची आहे ज्यांना संवाद कार्यक्रम घेत आहेत जवळपास एकशे वीसपेक्षा पेक्षा अधिक मतदारसंघात जाणार आहेत राष्ट्रवादी मिलन परिवार करत आहेत दादांना साहेबांना मी जेव्हापासून पाहतो ते आधीपासून ग्राउंडवरती जायचे सगळं करायचं पण दादा आता काहीतरी वेगळं करतायत असं वाटतंय सगळ्यातून मला नाही बाबा याची माहिती मी तुमच्याच कडून ऐकते असेल ना तो त्यांचा अंत का सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठे जायचं आणि कोणी कोण डिझाईन बॉक्स मला माहिती पण नाही बाबा मी तुमच्याच कडून ऐकते हे नाव मला माहिती नाही ग्रस्त म्हणजे हे डिझाईन बॉक्स काय हे असेल बाबा मला ना नाही माहिती पण म्हणजे मला याची काय माहिती नाही पण एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठे जात असेल तर त्याचं तुम्ही उलट स्वागत केलं पाहिजे सगन भुजबळांचं चौकशी करा एकीकडे भुजबळ हे ओबीसीच्या संदर्भात लढत आहेत राज्य सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतात आणि अशात कोर्टाकडून हा निर्णय येणं काय वाटतं नाही एकतर या देशाची सेवा करण्यात अनेक वर्ष भुजबळ साहेबांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आज ते त्यांना एक योग्य वाटतं त्या प्रश्नासाठी ते लढा देत आहेत आणि मला नाही वाटत भुजबळ साहेब कुणाला आहे त्याच्यामुळे मला वाटत नाही की ह्याच्यातून काही भुजबळ साहेबांना काही भीती दाखवायची किंवा काही असं कट कारस्थाना नाही कोर्टाने काय निर्णय घेतला आहे की ऑर्डर वाचल्याशिवाय बोलणं योग्य राहणार काल ना भाजपचा मेळावा झाला मुख्यमंत्र्यांनी त्यात विधान केलं की महायुतीचा म्हणजे भाजपचाच महापौर बसेल महायुतीचे लोकसोबत आले आले नाहीत तरी आम्हीच बसू त्यावर रोहित पवारांनी ट्विट केलं आहे की हा सगळा कॉन्फिडन्स कशावर आला आहे कारण मुख्यमंत्री तीन महिन्याच्या आधी सांगत आहेत की भाजपचाच महापौर बसेल एकनाथ शिंदे आणि अजितदादा यावर काही बोलत नाही आहेत हा कॉन्फिडन्स जो आहे ना तो इलेक्शन कमिशन मुळाला असं रोहित पवारांचं तिथं केलं हे दुर्दैव आहे की ज्या भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून एक अतिशय उत्तम संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला एकच मत हा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यांना दिला पण आता जे आहे त्याच्यात एकाला सहा मतं पण दिलेली आहे त्यामुळे हे जे नवीन चाललेलं आहे हे दुर्दैवी आहे आणि तंत्रज्ञानाच्या काळात म्हणजे आपण सगळ्यांनी एक फॉर्म भरला तर आपली पॉईंट झिरो वन काही चूक झाली किंवा शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा फॉर्म भरला तर एक मिनिटात तो रिजेक्ट होतो त्याचा इन्शुरन्सचा फॉर्म भरला तो एक मिनिटात रिजेक्ट होतो पण मताची नावं सहा सहा राहतात मला आश्चर्य वाटत आणि गोष्ट योजनेमध्ये योजनेमध्ये दिसते पहिल्या टप्प्यात पंचवीस लाखहून जास्त महिलांची नावं कमी करण्यात आली कशी काय कमी करण्यात आली का कमी करण्यात आली याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल याच संदर्भातला प्रश्न आहे की लाडक्या बहिणींच्या नावावरती गाडी नाही अशाही बहिणींची नावं कट करण्यात आली अशी अनेक चित्र आता समोर येईल माझा प्रश्न एकच आहे की आता तुम्ही नावं कट करताय मग आधी ती नावं घेतलीत कशी मग तेव्हा काय झालं होता की तुम्ही अशी नावं घेतली म्हणजे कट का केली आणि मग जर घेतली तर तेव्हा कशी काय घेतली गेली या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी व्हायला पाहिजे नाही का पंचवीस लाख चार हजार नऊशे कोटी रुपये हो काय लहान अमाऊंट नाही आहे ती आणि आज मला सांगलीतून जिल्ह्यातून माहिती आली आहे की आणखीन लोक कमी केलेत त्यामुळे मी आज खरंतर दिवसभरातलीही माहिती काढणार आहे की आपण पंचवीस लाख आहे पण सांगली जिल्ह्याचा असा एक आढावा येतोय की तिथून आणखी नावं कमी केली आहेत मग ती सगळ्या राज्यात केली आहेत काय याची माहिती आज दिवसभरातली घेणारी आर आरटी असेल याला फेलोशिप जी आहे ती दिली जात नाही हे पवारांचं तीन दिवसापासून उपोषण सुरू आहे सरकार म्हणते आम्ही पैसे दिलेत सारखीला मात्र विद्यार्थी म्हणतात पैसे झाले नाही हे पैसे होते याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल सातत्याने जी मुलं मेरिटवर पास होतात आणि त्यांचे हक्काचा निधी आहे हा तो हक्काचा निधी त्यांना दिला जात नाही स्कॉलरशिप आपल्याकडे नेहमी म्हणतात आपल्या संस्कारामध्ये की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे तर त्याच हक्काच्या त्या शिक्षणापासून हे सरकार गरीब कष्ट करणाऱ्या मुलांना जर वंचित ठेवणार असेल तर त्याचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने या मुलांना शिक्षणाचा जो अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या संविधानात दिला होता राईट टू एज्युकेशन त्याच्या पूर्णपणे विरोधात हे महाराष्ट्र सरकार काम ओला दुष्काळ सुरू आहे अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे शेतीचं नुकसान झालंय सरकारकडून लक्ष दिलं जात नाहीये पंचनाम्याचे अजूनही कुठले आदेश जे आहेत ते सरकारने दिले नाही ओला शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याच्या नाही नाही जे महाराष्ट्र सरकारचे मंत्री आहेत या विषयाचे मकरंदाबा पाटलांनी स्वतःच मान्य केलेलं आहे आणि त्यांनीच दिलेली माहिती आहे की जानेवारी टू सप्टेंबर दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या होते या राज्य त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा हे वारंवार मी मगाशी आपल्याला सांगितलं की अमित भाई शहांना मी एक महिन्यापूर्वी विनंती केली होती की महाराष्ट्र सरकारला सांगा ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्ज माफी करा हे गेले अनेक महिने आणि तुम्ही म्हणला की पंचनामे होत नाही पहिली अतिवृष्टी झाली मग इंदापूर असेल बारामती दौंड ह्या संपूर्ण भागात जेव्हा झाली तेव्हा ती मे आणि जूनमध्ये झाली तेव्हाचे पंचनामे झाले पण त्याचे पैसे आजही कोणाच्या अकाउंटवर आलेले नाही आहेत आता नवीन पंचनामे करायची वेळ आली आहे आधीचे पण पैसे आलेले नाही आहेत आणि ही परिस्थिती आणि अनेक ठिकाणी या लाडक्या बहीण योजनेचेही पैसे पोहोचले नाहीये स्कॉलरशिपचे पैसे जात नाही चालले तरी काय या सरकार मध्ये जी आर कार्ड ला आणखी म्हणजे जे काय पारदर्शक झालं पाहिजे ते व्हायला पाहिजे ना त्याच्यात कौतुक आहे अधिकार जर सरकारने दिलाय तर तुम्ही पन्नासच मांडले त्यांनी करोड सांगितलं होतं ना नाही आज नरेंद्र मोदींचा वाढदिवस आहे सामनामधून त्यांना शुभेच्छा देऊन त्यांनी आत्मचिंतन करावं असं म्हटलं आहे कारण की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं का कटकारस्थान त्यांनी केलं के आहे त्याच्यामुळं त्यांनी आत्मचिंतन करावं आणि गेल्या काही वर्षांमध्ये नरेंद्र मोदींनी सुद्धा किल्लरपणा केलेला आहे असं सामनामधून म्हटलेलं मुद आहे हो लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार काही गाला गुन्हेगारी काही दिवसांपासून वाढताना पाहायला मिळते मुख्यमंत्री सातत्याने पुण्यामध्ये येतात त्यांना गुन्हेगारी बद्दलचे प्रश्न विचारले जातात अगदी दोन टोळ्यांमध्ये वाद काही दिवसांपूर्वी पाहायला मिळाले पण मुख्यमंत्री म्हणतात गृहमंत्री म्हणतात की असं सुद्धा टोळी युद्ध नाहीये जे कोणी असे कारणा करतात ज्यांनी कोणी डोकोवर काढायचा प्रयत्न करतो डोका हे करू पोलिसांनी कोर्टामध्ये सांगितलेलं होतं की हे टोळी युद्ध आहे रिमांड कॉपी मध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे गृहमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी त्यातीलच एक जणांचा मोका काढलेला होता एक गोष्ट मी तुम्हाला अति जबाबदारीने सांगू इच्छिते की या राज्याचा जो डेटा सांगतो त्याच्यात पुण्यात क्राईम वाढलेला आहे हा माझा डेटा नाही आहे हा महाराष्ट्र आणि भारत सरकारचा डेटा आहे त्याच्यामुळे डेटा स्पिक्स लाउडर दॅन वर्ड्स मग डेटाच सांगतो आहे की महाराष्ट्रात आणि पुणे जिल्ह्यात क्राईम वाढला आहे हा माझा डेटा नाही आहे महाराष्ट्र आणि भारत सरकारचा देत आहे कोण जर उपमुख्यमंत्री आज आज दुपारी वेळ असेल तर गणेश क्रीडाला जा त्याचं उत्तर तिथे मिळेल एकनाथ पेपर मध्ये मोदींच्या वाढदिवसानिमित्त जाहिराती आहेत एकनाथ दिल्या त्याच्यामुळे त्याच्या वेगळ्या चर्चा सुरू नाही बघा कोणी कुठली जाहिरात द्यायची तुम्ही फक्त वर्तमानपत्राचं म्हणताय मी ती जाहिरात बसवर पण पाहिजे अतिथी येताना त्याच्यामुळे खूप मोठं कॅम्पेन आहे बघा एखाद्याला आपल्या नेत्याबद्दल प्रेम असेल नेत्याबद्दल आणि तो नेत्यासाठी काहीतरी जाहिरात करत असेल शुभेच्छा देत असेल तर त्याच्यात गैर काय पण एक गोष्ट खटकली म्हणाला की मागच्या आठवड्यात ज्यांनी फुल पेज जाहिराती दिल्या त्याच्यात ना पक्ष होता ना नेत्याचा फोटो होता ना चिन्ह होतं ना काय होतं आज शिंदेसाहेबांनी जी जाहिराती दिली त्याच्यात नेता पण आहे त्यांचा आणि त्यांच्या पक्षाचं चिन्ह पण आहे ते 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 ताए। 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 ना बाबा उत्तर तुम्हाला गणेश क्रीडाला तीन वाजता बारा एक वाजता मिळू शकतं मी विचारा नाही नाही चांगलं आहे चांगलं आहे बघा अभिवादन करणं ही चांगली गोष्ट आहे त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे पण त्याच्याबरोबर पक्ष नेता सरकार काहीतरी जर आलं असतं म्हणजे सरकारने केलं नाही चांगलंय म्हणजे सरकारचे पैसे आधी सरकारला पगार द्यायला पैसे नाही पण मग ती जाहिरात कोणी दिली काय दिली हा प्रश्नाचं उत्तर गणेश क्रीडाला तुम्हाला दोन वाजता मिळू शकेल माझ्याकडे उत्तर नाहीये नाही एक एक गोष्ट क्लिअर झाली की शिंदे साहेबांनी मोदीजींना नेता मानलाय त्यांनी चांगल्या जाहिराती आणि एखाद्या वाढदिवसाला आपल्याला नेत्याला जाहिरात देणं एक चांगला लेख लावणं चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे काय नाही पण बाकीच्या कोणी दिला, दिला नाही ह्याचीही नोंद घेतली पाहिजे की ज्यांनी राज्यामध्ये स्वतःचे फोटो टाकले त्यांनी मोदीजींना शुभेच्छा दिल्या नाहीत आजही एखाद्या फुल पेज दिलं असतं चांगलं वाटलं असतं ना नेत्यांना पण आवाढ दिवसाच्या दिवशी टीका नाही नाही मी तुम्हाला दोन नाही मी दोन तीन गोष्टी मोदीजींच्या सांगते ज्या मला खूप भावतात त्यांचं म्हणणं असतं पार्लमेंटमध्ये वेळेवर या दिवसभर वेळ पार्लमेंटमध्ये बसा प्रत्येक चर्चा ऐका आपलं मतं मांडा त्याच्यामुळे ते जे पार्लमेंटच्या बद्दल किंवा त्यांच्या खासदारांकडून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत ना त्या खरंच म्हणजे मलाही पटतात कारण का आम्ही कष्ट करून तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने आम्ही निवडून जातो मोदीजी एवढंच त्यांच्या खासदारांना सांगतात की बाबा हाऊसमध्ये बसा ऐका चर्चा करा आणि काय असेल तर आपली मतं मांडा तिथली पण ऐकून घ्या जे ह्या बाबतीत जे मोदीजी थोडे स्ट्रिक्ट आहेत त्याचं मी मनापासून स्वागत करतो कुठला मला असं वाटतं अकरा वर्षात आता त्यांनी एक जीएसटी बद्दल उशिरा का जो निर्णय घेतलेला आहे तो घेणं महत्वाचं होतं उशिरा का होईना पण चांगला निर्णय झाला जीएसटीचा पण त्याच्यात एक गोष्ट फक्त राहिली मला की ते आत्ता जे केलेले आहेत ते खरं एकावरच असलं पाहिजे जी एस टीचा सोल आहे वन टॅक्स वन नेशन त्याच्यामुळे वन टॅक्सच तो झाला पाहिजे आणि दुसरा टॅक्सेशनमध्ये अजून क्लॅरिटी आली नाही आहे तो जो, जो, जो रिफंडचा भाग आहे त्वच्यात अजून क्लॅरिटी आलेली नाही आहे त्याच्यामुळे नक्की काय आहे ते त्याची थोडासा जसं ते, ते अनफोल्ड होईल असं आपल्याला कळेल मध्यंतरी हे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर मोदी निवृत्त होती अशा एक चर्चा होत्या आता तसं होईल असं उत्तर गणेश कला क्रीडा कारण का <laughs> आरोप प्रत्यारोप त्यांनी सगळ्यांनी केले सगळेच तिथे दुमारी असतील जिओ हो हजारो साल साल किती